फक्त 15 मिनिटातच घरी असा टेस्टी गाजरचा हलवा कसा बनायचा त्याची रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला मग बघूया याची एक रेसिपी.
नमस्ते, मी मनीषा. आज बनवणार आहोत गाजरचा हलवा. तर त्यासाठी बघा असे लाल मोठे मोठे गाजर घेतले ते. आता या गाजरला काय करूया, पहिला आपण किसून घेऊया. हे बघा असं किसून घेते सगळं गाजर. मस्त आहेत हे गाजर आणि असेच घेऊन या मार्केटमध्ये. आता हे गाजर आहे ते तर घेऊन या तुम्ही बी, असे नक्की करून बघा, ह्याचा हलवा मस्त होतो या. तर बघा किसून घेतलंय, तर साईडला ठेवूया. सगळे गाजर असेच किसून घेते मी. बघा गाजर मस्त अशी किसून घेतले ते धुवून साल काढून घेतलेले आहे. आता किसूया आपण, ह्याला फोडून घ्यायचा असा. आणि हे घेतले बघा, किसणी घेतल्या, किसणी ना किसूया. तर बघा गाजर सगळे किसून घेतले ते. 1 किलो गाजर घेतलं होतं मी, सगळं किसून घेतले ते गाजर. आता गॅसवर ठेवलाय पॅन. पॅन चांगला तापलाय, त्याच्यात 1 चम्मच तूप, 2 चम्मच तूप टाकले बघा. चांगलं गरम झालंय. आता ह्याच्यात गाजर सोडूया. आता तुपात मिक्स करून भाजून घेऊया, हे करून घेऊया. मिक्स करत करत का नाही 2-3 मिनिट असं भाजून घ्यायचं, हलवत राहायचं, म्हणजे करपत नाही, खाली लागत नाही. फुलं ठेवूनच भाजायला लागले बघा. मस्त असं खालीवर असं परतून घ्यायचं. 2-3 मिनिट परतून घेतलंय असं खालीवर करून छान असं भाजून घेतलंय. बघू शकताय कलर बी चेंज झालाय. साईडला मी दूध बी ठेवलं होतं, दूध घेतलं होतं बघा, वतून घेऊया, हलवून घेऊया. 1-2 मिनिटं झाकून शिजवूया. आता 2 मिनिट झाले बघा, मिक्स करून घेऊया. आता घेतले बघा इथं काजू बदाम घेतले, ती ह्याच्यात मिक्स करूया. आता 1 वाटी साखर घेतले बघा, ती बी टाकूया ह्याच्यात, करून घेऊया.
आता इलायची पावडर घेतले बघा, ती बी टाकूया ह्याच्यात. आता बी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतल्या, म्हणजे दुधाची पावडर, ती बी टाकूया ह्याच्यात आणि सगळं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे दुधाची पावडर नसली तरी बी चालते. आणि थोडं शिजवून घेऊया आपण झाकून.
तर हे बघा फ्रेंड्स, आपली टेस्टी गाजरचा हलवा म्हणून रेडी झालेला आहे. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Till then friend, take care, thanks for watching and bye bye.